या ठिकाणी दुसऱ्या वारीत पुन्हा एकदा उपस्थित सर्व रसिक माईबा प्रेक्षक आपल्या सर्वांना शायरी मानाचा मुजरा करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो तत्पूर्वी पश्चिम विभागीय गवळी समाज मंडळ अध्यक्ष सन्माननीय आनंदजी बालेकर साहेब उपाध्यक्ष सूरजी चाची साहेब सेक्रेटरी आनंदजी बोटो साहेब युवा सेक्रेटरी तुषंतदा पवार जयवंतजी साहेब प्रकाशजी नड्डे आमचे मामा बलिराम पांडागळे तसेच पश्चिम विभागीय गवळी समाज मंडळाचे नेते सन्मान्य राजूजी महाडिक साहेब यांच्याकडे एक हजार एक रुग्ण पारदर्शकाला आहे नाच रुग्ण आहे धन्यवाद त्याचप्रमाणे आमचे नगरसेवक सन्मान्य साहेब यांनी देखील या खास गायकीसाठी दोन हजार एक रुपयाचा पारदर्शी दिले आहे रुग्ण आहे धन्यवाद तसेच आमचे दादा चाचे साहेब यांच्याकडून दोनशे एकावन्न रुपयाचा पारदर्शी आलेला आहे नाच मोठा रुग्ण आहे धन्यवाद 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 आमचे प्रतिस्पदी शाहीर लांबोरी बुवा या ठिकाणी त्यांनी सुंदर असा कार्यक्रम सादर केलेला आहे शाहिरांना मान दिला त्यांना सर म्हटलं सर आलं त्यांच्या अंगावर तेव्हा ते म्हणतात किती झालं तरी मी बुवा आहे बुवा तुम्ही एमपीएससी पास झाल आम्हाला अभिमान वाटला म्हणून आम्ही तुमचा आदर केला तुम्हाला आम्ही सर म्हटलं बुवा बाकीच्यांनी माझ्या वर यामो के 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 केला आणि त्यामी केल्यानी माझा आभार यांनी मला चांगलं बोलले मी त्यांचा आभार मानतो एमपीएससी झालेला बुवा एखाद्याचा आभार कसा मानतो बघा लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे बुवा असो तुमच्या परीने तुम्ही या ठिकाणी केलेला आहे सुरुवातीलाच अरे असं किती गेलं असं किती गेलं इथंच गाल तसंच केलं किती गेलं तर गेलं तर जातील मी तिथं उभा राहणार लांब रेबा लक्षात ठेव आता माझा हातात धर हा म्हणजे प्रश्न माझा हातात धर आता घेतो लांबर हा झी मराठीचा बोला पहिल्या दिवसापासून कोसत आहे डॉक्टरला दाखवता पण येईना आणि दुःख लपवता पण येईना असे लांबोरबा गत आहे झी मराठीवर मी असं गाणं गायलं माझ्याकडे कोकणचे एवढे आले तेवढे आले चॅनल मी लावू काय शब्दांचा जादूगार लावू काय शब्दांचा जादूगार लावतो बो तरी कशाला तुम्ही पण बाहेर या बुवा तुम्ही आधी बाहेर या कोरोना कोणता अशी तुमची गत आहे लांबोरी बुवा हा मी थोडीच ऐकणार आहे तुम्हाला पण सारखं किती गेलं हा अगदी मोठं मोठं झालं आता बोललो तर लहे लांबोरी बुवा पण सत्कार करतो तुमचा आधार मानतो आणि म्हणून पुढचा कार्यक्रम कसा करतोय गाण्याच्या चालीला काय चाल त्याला गोवाना जमली नाही त्यांनी प्रयत्न केला मी त्यांचं अभिनंदन करतो परंतु त्यांना काय ती बरोबर जमली नाही आणि जाता जाता आम्हाला म्हणून दिले गवळणी तुम्ही चाल द्या ती नक्कीच मी देणार आहे परंतु गोवानी गाणाशी या ठिकाणी चाल आमच्यावर सोडलेली आहे त्याचं या ठिकाणी उत्तर देतोय लक्ष असतो त्याला अंबर गुवा भूवरी तुझे ने आगा। ने आगा। ने आगा। ने आगा। अरे होते प्रसन्न साऱ्यांचे मन भूवरी तुझे हे आगमन होते प्रसन्न साऱ्यांचे जे मन जेव्हा येतो हा गौरी गौरीचा सण जेव्हा येतो हा गण गौरीचा तू गण गणनाच तो, तो माझा साजवट छन देवा येतो आदळली जवनसन तुमची गवळ्यांची मोह ओरिजिनल चाल देत आहे थोडक्यात कार्यक्रम करतो पंधरा पंधरा मिनिटात दोन्ही शहरांना आहे गवळ्यांची मोह तुमची ओरिजिनल चाल अशी आहे तूने प्रीत जो मुझसे जोडी मैने रोग राज सब छोडी तूने प्रीत जो मुझसे जोडी मैने रोग राज सब छोडी प्यार में तेरे पागल हुई शेवटचं गाणं त्यांनी गायलेलं आहे अरे के सामानी गजरा न बघता ना गजऱ्या वा नजरा या या पोरीचा बघून घ्या बघून घ्या नवा नवा नजरा शास्त्रात विषय आहे नंबर बुवा बायको असून लग्नाची अहो बायको असून लग्नाची याला जवळ घेईना अहो बायको असून लग्नाची या याला त्याला जवळ घेईना याला बनवू वादा गाडीचा पानच देईना या याला बनवू वादा गाडीचा मानच देईना

तुम्ही जेवढं बोलाल तेवढं बोहा मी या शेरो मध्ये बोलेल हा शक्ती आहे तुम्हाला सांगण्याची गरज नाही आणि म्हणून हा i'm going to सारखा पण गोवा कही काय हो आम्ही पण बुवा बारा बारा तेरा वर्ष या आहे आणि म्हणून तुम्हाला काय म्हणतोय बुवा कि मला ज्ञान शिकवायला तेवढं अजून तुझा वय नाही की मला ज्ञान शिकवायला बुवा अजून तेवढं माला पीदी, आने आने अरे मला कुणाची भीती आणि कुणाच भय नाही अरे तुझ्या सारख्या काही का आले पण त्यांच्या मला घाणेरणी सवय नाही तुम्ही माझ्या झी मराठी आणि कलस मराठी केवढं पण बोला मी अजून मोठं करून लावणार हा बुवा की एखाद्याची मोराई करायची तुझ्या सारखी मला घाणेरणी सवय बोलशी ते सगळंच ऐकून घ्यायला होयला बोरे बुवा अरे तू सगळंच बोलशील ते ऐकून घ्यायला मी काय तुझ्या सासऱ्याचा मानलेला जाव नाही आणि म्हणून अरे रेकॉर्ड अ ब्रेक केला य्यान तो मला कसा हो बघा नीड ऐका दाएका। या ठिकाणी प्रशांतदादा भारबल आमच्या बोरादपूरचे अमोलदादा भोसले साताऱ्याचे आणि केदारजी शिंदे साहेब चे बोनचे यांच्याकडनं पाचशे एक रुपयाचा पारदर्शक आहे नाच माझा आहे बुवा अंगार ओढून घेऊ नका हो लांबो रे बुवा अजून बरंच आपल्याला कार्यक्रम करायचे भविष्यात म्हणून अरे या काळ्या वाल्या तुम्हाला ओळख आहे लांबोरे बुवा अरे रंगाना काळ्या दाडी वाल्या काही तास पोरग्याला अगदी म्हशी जातो किती साजून बाजू आला तरी म्हशी जातो म्हणून अरे <laughs> काल्या नका दाडी वाल्या रंगा नका आल्या यादा पैद समाशीच्या पोरग्याला अरे पैद समाशीच्या पोरग्याला आज शिकविन न धाडा या पाडग्याला

सिक्का मासीके अच्छा यऽ बाबरके खुद गायल अचैया बाबर तऽ खुद गायल आओर तऽ सिक्कमी ने धडाइया बाढ़ गायलहुँ सिक्कमी ने धडाइया बाढ़ गायल डालए माँसीके हरा निकोड़ गेल सिक्कमी ने धडाइया बाढ़ गायलहुँ नया माँसी छै हरा निखुर गेलहरा नया

फार कमी आहे त्यांनी या ठिकाणी एक हजार रुपयाचं बक्षीस दिलं आहे आणि कोकणचं टायटल या ठिकाणी गाण्यासाठी सांगितलेलं आहे माझ्या गाजलेल्या कोकण गीताचं आपण कौतुक केलं त्याबद्दल मी आपला ऋणी आहे आभारी आहे आणि म्हणून ज्याने हे गाणं वाजवलेलं आहे सुंदर असं संगीत दिलं आहे तो या ठिकाणी उपस्थित आहे अमोल दादा ना नाणीसकर आणि म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं आहे መመመመአዝመዜያ የ መመመያ የመመያ የለት የለመያ የመንዎቶዘ መመንዎ የ ብመያ መመመመ በመመመን የለንድ የ የለመዛያ

सारी तो दे दे दा सारी तो चला चला या ठिकाणी आमचे काका तुकारामची गवळी यांच्याकडनं एक हजार एक रुपयाचा पारदर्शिक आहे नाच मला दोन्ही आहे लांबरिबोंनी जो आमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेला आहे त्या आमच्या ग्रंथाला कुठे जळत नाही बुवा त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आपण नक्कीच प्रयत्न करा आणि तुमच्या प्रश्नाचा जो काही प्रश्न आहे त्याचं उत्तर आमच्याकडे अजून नाही आहे नक्कीच प्रयत्न करू लागत चला